नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आप आज एक प्रश्न आलेला आहे की स्वयंपाकघर जर उत्तर दिशेला असेल तर काय होते याबद्दलची माहिती सांगावी. उत्तर दिशा ही धन समृद्धी म्हणजे साक्षात कुबेराची दिशा आहे. तसेच उत्तर दिशा ही शुभ म्हणजे पवित्र दिशा मानली गेली आहे व उत्तर दिशा ही उत्तर दिशेला जलतत्व असते हे सर्वांना माहीत आहे. म्हणजे जर उत्तर दिशेला स्वयंपाकघर असेल म्हणजे जर जल जलतत्वाच्या ठिकाणी जर जर अग्नितत्व जर त्या ठिकाणी आले तर काय होईल, तर आपल्या घरामध्ये जे लक्ष्मी आहे लक्ष्मी येण्याचे थांबते, म्हणजे घरामध्ये पैशाची समस्या ह्या निर्माण होतात. आपल्या घरामध्ये नवनवीन संधी किंवा ऑपॉर्च्युनिटी ऑपॉर्च्युनिटी म्हणजे संधी येण्याचे प्रमाण थांबते. तसेच घराची प्रगती होत नाही. त्या तसेच घरामध्ये ग्रोथ किंवा प्रगती येण्याच्या ज्या संधी आहेत त्या संधी थांबतात. जर आपल्या घरातील जर एखादी व्यक्ती जर जॉब करीत असेल तर त्यांच्या व्यक्तीचे जॉबमध्ये प्रमोशन होण्याची शक्यता देखील क कमी असते. त्यामुळे जर उत्तर दिशेला जर आपल्या घरामध्ये स्वयंपाकघर असेल तर या घटना घडतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.